तर नमस्कार मंडळी, मी राज कालकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही आलो टांगरमध्ये आलो इथे आणि या बाजूला मी सामान आणलं जेवण करण्यासाठी, पार्टी करणार आहे तो. इथे सगळे जमा आहेत. <laughs> आज पार्टी करण्याचा प्लॅन आहे फुल. आणि <laughs> तर मंडळी, आपण जाऊया नदीकडे बाजूला. हा बघा टॉमी, टॉमी भाई. तर मंडळी, तिकडं पूर्ण फुल एन्जॉय चालू आहे. तर सगळे फुल एन्जॉय करतायत ह्या बाजूला. हा हो, काका पण आहेत. हो हो,
हो जाताय कुठे? आराध्या, हे आराध्या, आजोबांना घेऊन इकडे.
खाली बसू आपण.
अगं इकडे. अगं मी काहीच करत नाही, इकडे फक्त त्यांना घेऊन.
हो,
काय नाही करणार, खरंच काय नाही करणार.
अगं लॉक आहे गाडी.
फुल एन्जॉय करतात सगळे आणि अर्धे गेलेत बाहेर. पार्टीचा प्लॅन चालू आहे आणि इकडं सर्व एन्जॉय करतायत.
2-3 दिवस, 4 दिवस सलग.
मित्रांनो, इकडं पाणी जरा कमी आहे या बाजूला आणि त्या बाजूला जास्त खोल आहे त्या साईडला, आणि इकडे जास्त नाही पाणी, इकडे आहे ठीकठाक पाणी आहे. म्हणाल तर सगळे एन्जॉय करतात फुल.
ह्याच्यावर बसून ना म्हणजे आरामशीर.
नमस्कार मंडळी, मी राज कालेकर. तर मंडळी, मी एका ठिकाणी आलेलो, जरा पर्यटन स्थळावर आलेलो आणि पोहलो बिलो मस्तपैकी. आणि आसपास परिसरात तर मला आढळून आलो की हे इथे पाण्याच्या बॉटल्या पडल्या, हे पडलेले, अशा बिअरच्या बाटल्या असे पडलेले सगळीकडे, ते जमा केलेत आम्ही. आणि मित्रांनो अजून पडलेत, भरपूर पडलेत, पण मित्रांनो आम्हाला शक्य नाही एवढं जमा जमा केलं आहे. तर मित्रांनो तुम्ही पर्यटन करता आणि तुम्ही पार्टी बिर्टी करता या ठिकाणी कोकण भागात, तर मंडळी मी विनंती करतो की असे कचरा बिचरा टाकत जाऊ नका. तर टाकत असेल तर एका कोपऱ्यात ते टाका आणि जळून टाका ते, कारण की नंतर आपण त्या कोकणातच त्रास होणार आहे. कोकण गाई गुरं जे असतात ते खाण्याच्या शोधात येतात आणि हे प्लास्टिक खातात आणि त्याच्यावर मग ते मरण पावतात. तर मंडळी मी एवढं सांगू इच्छितो की ह्या बाजूस हे बघा, तुम्ही बघता ते कचरा करू नका, तर एवढंच सांगतो. तर आपण आपला कोकण आपणच जपणार आहोत. आणि पर्यटकांनी ही व्हिडिओ बघितला असेल तर माझी नम्र विनंती आहे की असे कचरा टाकू नका, ते जळून टाका.
हे लिंबू कापून दिले का ना?
ग्लास घे ना तिकडे एक. नको.
तर बाकी सगळे आहेत तिकडे त्या बाजूला आनंद घेत आहेत पाण्याचा. आता आमचं जेवण झालं आहे आणि बाकीचे जेवत आहेत आणि मस्त एक एक्सपिरियन्स मस्त आला. आणि इकडे बघू शकता व्ह्यू काय मस्त दिसतोय, ते बघू शकता व्ह्यू बघा कसा एकदम भारी. आणि हे बघा मासे बघा किती आहेत.
अरे बस कर. पाठी.
यार पाडी वा पाड. थांब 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 थांब, हा दगड इकडे जाऊ दे. ए नको, पडशील तू, पडशील, नको नको, पडशील. जड आहे तो, जड आहे. हे घे, हा फेक माझ्यावर, माझ्यावर नको फेकू, तिथे फेक, तिथे फेक, इथे मार.
दगडा.
आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ कशी आवडली असेल तर लाईक करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही कुठे पार्टी बिर्टीला जात असाल कोकणामध्ये असं रानाबिनात, तर मित्रांनो तिथे साफसफाई करा. कारण की मित्रांनो असे हे असं टाकलं आहे तुम्ही कचरा, हे बघू शकता आसपास असा कचरा टाकला आहे, ते सर टाकू नका तुम्ही. तर मित्रांनो हीच माझी विनंती आहे. आणि आपला कोकण आपणच साफ करणार आहात, तर आपणच जपणार आहात आपला कोकण. तर मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.